व्यवस्थित लक्ष दिलात तर आपल्याला थप्पी बांधकामामध्ये चिरा व रेती व सिमेंट हे सगळे जास्त प्रमाणामध्ये जातात आणि तिथे आपला खर्च वाढतो. पण तुम्ही जर कोडी बांधकाम केलात तर तुमचा खर्च कमी होतो, त्यामध्ये आपल्याला चिरा पण कमी लागू शकतो. तुम्ही वरचं बांधकाम बघू शकता, हे आपलं कोडी बांधकाम आहे आणि खालचं जे बांधकाम आहे पायटिंगचं ते आपण थप्पीमध्ये केलेलं आहे. तर आपल्याला खालचं जे पायटिंगचं बांधकाम आहे त्यासाठी आपल्याला चिरा, रेती, सिमेंट हे खूप जास्त लागलेलं आहे, कारण की जसं तुम्ही कोडी बांधकाम करता त्यावर आपलं बांधकाम पटापट. माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये तर मित्रांनो आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण कमीत कमी खर्चामध्ये आपलं घर कसं उभं करू शकतो, त्याबद्दल मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्ही सगळे पॉईंट नोट करून घ्या आणि व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, बघू शकता की आपल्या इथे घराचं काम चालू आहे आणि आपल्याला घर उभं करण्यासाठी महत्त्वाचे तीन घटक आहेत, ते म्हणजे आपल्याला ज्या वस्तू लागतात त्या म्हणजे चिरा, रेती आणि सिमेंट. तर हे तीन घटक आपल्याला खूप महत्त्वाचे असतात, त्यावर आपलं घर अवलंबून असतं आणि घर उभं करण्यासाठी हे घटक खूप महत्त्वाचे आहेत. तर आपलं सर्वप्रथम चिराबद्दल आपण बोलूया. तर चिरा आणि रेती यांची बचत आपण कशाप्रकारे करू शकतो, तर तुम्ही बघू शकता इथे हे बांधकाम आपलं थप्पीमध्ये आहे. तुम्ही व्यवस्थित बघा, हे बांधकाम आपलं थप्पीमध्ये आहे आणि आपण खाली लोड बेरिंग वगैरे टाकले तर आपण थप्पीला जेवढी चिरा आणि रेती लागते तेवढी कोडीला लागत नाही, कारण की थप्पी बांधकामामध्ये आपला जो मटेरियल आहे तो जास्त प्रमाणावर जातो आणि कोडीमध्ये आहे तो आपला मटेरियल कमी प्रमाणामध्ये जातो. तर आपल्याला थप्पी बांधकामामध्ये चिरा व रेती व सिमेंट हे सगळे जास्त प्रमाणामध्ये जातात आणि तिथे आपला खर्च वाढतो. पण तुम्ही जर कोडी बांधकाम केलात तर तुमचा खर्च कमी होतो, त्यामध्ये आपल्याला चिरा पण कमी लागू शकतो. तुम्ही वरचं बांधकाम बघू शकता, हे आपलं कोडी बांधकाम आहे आणि खालचं जे बांधकाम आहे पायटिंगचं ते आपण थप्पीमध्ये केलेलं आहे. तर आपल्याला खालचं जे पायटिंगचं बांधकाम आहे त्यासाठी आपल्याला चिरा, रेती, सिमेंट हे खूप जास्त लागलेलं आहे, कारण की जसं तुम्ही कोडी बांधकाम करता त्यावर आपलं बांधकाम पटापट उठत जातं. ते 9 इंचावर आपलं कोडी बांधकाम असतं, म्हणजे 9 इंचाचा एक जांभा किंवा दगड असतो. आणि थप्पी बांधकामामध्ये तुम्ही बघू शकता, आपण जर असा थप्पी दगड लावला तर आपल्याला हा 6 इंचावर येतो आणि त्याला आपण पूर्ण दगड ठेवण्यासाठी आपल्याला माल पण जास्त लागतो, सांध्या भरण्यासाठी माल जास्त लागतो. त्याप्रमाणे तुम्ही आयडिया घेऊ शकता की आपल्याला थप्पी बांधकामाला किती मटेरियल लागतो आहे. आणि जर तुम्ही एकदम कमी खर्चात बांधकाम करायचं बोललात तर तुम्हाला कोडी बांधकाम प्रेफर करेन मी, कारण की तुम्ही कोडी बांधकामामध्ये संपूर्ण घर कमी खर्चामध्ये बांधू शकता. तुम्हाला जर मजबूतीचा विषय जर येत असेल तर मजबूतीसाठी तुम्ही लोड बेरिंग टाकू शकता. आपल्याला 2 लोड बेरिंग टाकायचे, तुम्हाला जर RCCमध्ये नसेल करायचं तर जर तुम्ही 2 लोड बेरिंग इथे टाकू शकता. तुम्हाला इथे दिसून येईल की आपण इथे लोड बेरिंग टाकले तरीसुद्धा आपण थप्पी बांधकाम केलं आहे, कारण की आपल्याला रिक्वायरमेंट होती त्याप्रमाणे आपण थप्पी बांधकाम केलेलं आहे. आणि तुम्हाला वरचं बांधकाम जे आहे ते तुम्हाला कोडीमध्ये दिसेल, ते बघा आपलं जे वरचं बांधकाम आहे ते आपण कोडीमध्ये केलेलं आहे आणि आपले कमी मटेरियलमध्ये ते बांधकाम झालेलं आहे आणि व्यवस्थित आपलं मजबूत बांधकाम आहे. तुम्ही जर विटांचं बांधकाम करणार असाल तर ते तुम्हाला थप्पीमध्ये करावं लागेल, कारण की विटांना काही मजबूती नसते आणि जांभा दगड तुम्हाला माहिती आहे की किती कडक आहे. तर आपण हे जांभ्या दगडाचं बांधकाम संपूर्ण केलेलं आहे. तुम्हाला संपूर्ण इकडे दिसू शकतं, कारण की विंडोची आपली थिकनेस बघा, थप्पी बांधकामामध्ये विंडोची थिकनेस बघा. त्यासाठी आपल्याला मटेरियल पण खूप जातो. ग्रेनाईट वगैरे आपण जे यूज करतो हे बघा, कोडी बांधकामाला आपल्याला एवढे ग्रेनाईट वगैरे लागत नाही. थप्पी बांधकामाला आपल्याला किती ग्रेनाईटची साईज मोठी लावावी लागते तुम्ही बघू शकता. यामध्ये पण आपले पैसे बचत होऊ शकतात, पण आपण जर कोडी बांधकाम केला तर कोडी बांधकाम तुम्हाला असं येणार, हे तुम्ही बघू शकता. कोडी बांधकामाची पद्धत अशा प्रकारे आहे. तर आपण हे कोडी बांधकाम अशा प्रकारे लावू शकतो. हे आपल्याला 9 इंचावर कोडी बांधकाम येईल, हे बघा 9 इंचावर. आणि जर तुम्ही थप्पी दगड लावला तर तुम्हाला थप्पी दगड हे बघा 6 इंचावर येतं आणि तिथे आपला माल पण खूप वेस्टेज जातो, मालाचं प्रमाण खूप वाढलं, हे बघा वाढू शकते. इथे आपण ह्या घरावर थप्पी बांधकामावर 2 लोड बेरिंग टाकलेले आहेत, तुम्हाला दिसून येईल. तुम्हाला जर पैशाची बचत करायची असेल आणि कमी खर्चामध्ये घर बांधायचं असेल तर तुम्ही लोड बेरिंगचं जर बांधकाम करणार असाल तर कोडीमध्ये करू शकता, तुम्हाला मजबूती पण त्यामध्ये मिळून जाईल. थप्पी बांधकाम करायचं असेल तर तुम्हाला खर्च वाढू शकतो मित्रांनो, तुम्हाला इथे दिसून येईल. आपण जे वरचं बांधकाम आहे ते कोडीमध्ये केलेलं आहे आणि आपल्याला जे वरती ग्रेनाईट वगैरे प्लास्टर वगैरे सगळं आपण करणार आहोत त्यासाठी आपल्याला खर्च कमी येणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. हे बघा, आणि थप्पी बांधकाम आपण केलं आहे त्यासाठी आपल्याला ग्रेनाईटची साईज बघा, आपल्याला ग्रेनाईट पीस खूप लागणार आहेत, कारण की विंडो आपण जी विंडोची थिकनेस असते ती खूप मोठी होते, तुम्ही बघू शकता विंडोची थिकनेस. तर अशा प्रकारे आपले इथे पैसे वाचू शकतात, पण आपण मजबूतीच्या ह्याच्यामध्ये आपण थप्पी बांधकाम करतो. असं काही नाही, कोळी बांधकाम पण एकदम व्यवस्थित होतं, करणारा व्यवस्थित पाहिजे. तुम्हाला दिसेल इथे, हे बघा. तर आपलं जे जोत्याचं आहे ते आपल्याला थप्पीमध्येच करावं लागतं, कारण की जोता आपला जो पाया आहे तो आपल्याला मजबूत करायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे हे आपला दगड 6 इंचावर आहे. तर आपण हे जोत्याचा जो दगड आहे तो 6 इंचावर लावलेला आहे इथे, कारण की आपल्याला जोता आहे तो मजबूत करायचा आहे. वरचंच बांधकाम तुम्ही लोड बेरिंग वगैरे किंवा RCC pillar वगैरे टाकून थप्पीमध्ये किंवा कोडीमध्ये करू शकता. मी तुम्हाला जर कमी खर्चात घर बांधायचं असेल तर प्रेफर करेन की तुम्ही थप्पी बांधकाम कोडी बांधकाम घ्या. थप्पी बांधकाम आपल्याला जे RCC column वगैरे टाकतात त्यासाठी इफेक्टिव्ह आहे. तसं पण एवढं काय गरज नसते थप्पी बांधकामाची, पण ज्याला गरज आहे त्यांनी करू शकता. जर तुम्हाला कमी खर्चामध्ये जर घर बांधायचं असेल तर तुम्ही कोडी बांधकाम प्रेफर करू शकता. जर कोडी बांधकामाची तुम्हाला साईज पण दिसेल बघा, व्यवस्थित आहे, काय गडबड नाही. 6 इंच तुम्हाला वरतून येते, या साईडला 9 इंच आपल्याला उभं दिसून येईल. तर थप्पी बांधकाम बघा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे होतं. कोडी बांधकाम तुम्हाला वरती जाऊन मी सगळं व्यवस्थित दाखवतो. हे बघा, आपल्याला थप्पी बांधकामामध्ये खूप चिरा पण वेस्टेज जातो, रेती पण वेस्टेज जाते, सिमेंट पण वेस्टेज जातो. तर सिमेंट तुम्ही व्यवस्थित तुम्ही जर सिमेंट बघायला गेलात तर अल्ट्राटेक एक आहे, पण त्याचा रेट खूप महाग आहे अल्ट्राटेकचा. तर आम्ही इथे बांगर सिमेंट वगैरे JK super cement वापरतो, याचा पण रिझल्ट खूप जबरदस्त आहे. तुम्ही इथे बघू शकता, पण PCC वगैरे मारला आहे तो किती एकदम प्युअर आला आहे PCC. Colour बघू शकता तुम्ही, व्यवस्थित एकदम कोबा आपण मारतो इथे, त्याचा कलर एकदम व्यवस्थित आला आहे. आणि थप्पी बांधकामाचं तुम्हाला एक सांगतो की आपल्याला इथे तुम्ही बघू शकता 7 ते 8 कोडीच्या लाईनी लागल्या असत्या, पण इथे आपल्याला 16 लाईनी लावाव्या लागल्यात, कारण की आपली हाईट जी असते थप्पी बांधकामाची ती खूप कमी मिळते आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता किती 16 लाईनी आपल्या इथे लागल्यात आणि जे आपले 8 ते 9 दगडामध्ये झालं असतं लाईनीमध्ये ते आपल्याला 16 लाईनी इथे लावाव्या लागल्यात. तर हा फरक आहे. कोडी बांधकाम तुम्हाला कमी खर्चामध्ये व्यवस्थित घर बांधून देऊ शकतं. जर तुम्ही थप्पी बांधकाम केलं तर तुम्हाला चिरा खूप जास्त लावावा लागेल. हे तुम्हाला व्यवस्थित सगळं दिसून येईल. हे बघा, तर अशा प्रकारे हे आपले काही पॉईंट आहेत ते आपण लक्षात घेत नाही, याच्याने आपले पैसे पण वाचू शकतात. तर इथे पण आपण व्यवस्थित PCC वगैरे मारून घेतलं आणि तुम्हाला ग्रेनाईट मी आतून दाखवतो व्यवस्थित. आणि ग्रेनाईटची साईज बघू शकता तुम्ही, ही साईज आपल्याला 6 इंच आली असती, पण ही आता साईज आपल्याला येते एक 9 इंच आपल्याला ही साईज येते. तर ह्याच्यामध्ये आपले ग्रेनाईटचे पीस खूप महाग पडतात आणि त्याचाच खर्च आपल्याला जे बॉक्स आपण बनवतो विंडोसाठी त्याचा खर्च खूप आपल्याला वाढून येतो आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इथे. तर तुम्हाला वरती मी कोडी बांधकाम जे आहे आपण केलेलं आहे ते व्यवस्थित जाऊन दाखवतो. तर चला मित्रांनो, संपूर्ण इथे फरक दिसून येईल की आपण ज्या <clears throat> लाईनी आपण खाली लावल्या 16 लाईनी आणि ह्या लाईनी तुम्ही बघू शकता 10 लाईनीमध्ये आपली हाईट किती उठलेली आहे बघा. आणि 16 लाईनी कुठे आणि 10 लाईनी कुठे, म्हणजे आपला चिरा 16 लाईनी जर थप्पी तुम्ही लावत असाल 8 ते 9, 9.5 किंवा 8 इंच 8 फुटावर आपण जर हाईट वाढवणार असू थप्पीमध्ये तर तुम्हाला 16 किंवा 17 लाईनी लावाव्या लागतील. आणि जर तुम्ही कोडीमध्ये जर 8 किंवा 9 हे करायला लागलात तर 10, 11 किंवा 12 तुम्हाला लाईनी लावाव्या लागतील. ह्यामध्ये तुम्ही चिऱ्याचा अंदाज काढू शकता की आपल्याला चिरा किती प्रमाणावर लागतो आहे. आणि ही तुम्ही थिकनेस बघू शकता थप्पीमध्ये, कोडीमध्ये थप्पीची जी थिकनेस असते ते आपल्याला 9 इंचावर येते थप्पीची थिकनेस. आणि कोडीमध्ये बघा तुम्ही 6 इंचावर व्यवस्थित आपल्याला सफिशियंट थिकनेस आपल्याला मिळून येते. हे बघा, तर ह्याचं ग्रेनाईटची जी साईज आहे ती आपल्याला एवढीच येणार 6 इंचावर व्यवस्थित आपल्याला ही ग्रेनाईटची साईज वगैरे. आणि इथे आपला खर्च पण कमी होतो आहे, कारण की ग्रेनाईट खूप आता सध्या महाग झालेले आहेत. तुम्ही लावाल तुमची चॉईस जशी असेल त्याप्रमाणे आपल्याला पैसे द्यावे लागतात. आणि हे बघा इथे आपण पैसे खूप बचत करू शकतो. आपलं थप्पी बांधकाम तुम्हाला मी दाखवतो व्यवस्थित, कमी इथे व्यवस्थित दाखवतो तर तुम्ही बघू शकता आपलं कोडी बांधकाम व्यवस्थित आपण केलेलं आहे आणि इथे आपल्या चिराची पण खूप बचत झालेली आहे. जर आपण खालचाच बांधकाम जर कोडीमध्ये केला असता तर आपला भरपूरसा चिरा तिथे वाचला असता. तर आपण तुम्हाला सांगतो एक 600 किंवा 500 चिरा आपला खालच्या साईडला गेला आहे, ह्याच्याहून डबल चिरा आपण खाली लावला आहे. आणि हे तुम्ही बघू शकता कमी चिऱ्यामध्ये आपलं हे बांधकाम झालेलं आहे व्यवस्थित. तर अशा प्रकारे आपल्या इथे पैसे वाचू शकतात. आणि तुम्हाला जर थप्पी बांधकामामध्ये आणि कोडी बांधकामामध्ये फरक बघायचा असेल तर तुम्ही अंदाज काढू शकता खर्चाचा की तुम्हाला कोडी बांधकामामध्ये किती खर्च येतो. हे बघा, तुम्हाला चिरा, सिमेंट आणि रेती हे कोडी बांधकामामध्ये खूप म्हणजे कमी खर्चामध्ये होऊ शकतं, तुम्ही बघू शकता. आणि थप्पी बांधकामामध्ये आपल्याला इथे जर थप्पी तुम्ही हा दगड आहे तो जर थप्पीमध्ये लावला तर तुम्हाला त्या दगडाप्रमाणे आपल्याला सिमेंट किंवा रेती हे सगळं माल तिथे टाकायला लागतं आणि आपला खर्च वाढतो. तर कोडीमध्ये तुम्ही हे सगळं व्यवस्थित केलात तर तुम्हाला कमी खर्चामध्ये व्यवस्थित आपले हे ज्या भिंती आहेत जांभ्यामध्ये त्या व्यवस्थित उभ्या राहू शकतात आणि कमी खर्चामध्ये तुमचं घर बांधून होऊ शकतं. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित मित्रांनो, असं आपलं हे व्यवस्थित बांधकाम आहे, तुम्हाला दिसून येईल. आणि इथे आपलं हे बांधकाम वगैरे झालेलं आहे व्यवस्थित, तुम्हाला दाखवलं आहे मी आता. तर असं कमी खर्चामध्ये तुम्ही घर बांधू शकता. आणि मजबूती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही RCC column वगैरे तसे तुम्हाला तिथे दिसून येईल. हे बघा, तसे तुम्ही खालती हे कॉलम वगैरे ते साईडला घातलेत तसे तुम्ही घालू शकता, त्याप्रमाणे तुम्ही बांधकाम वगैरे करू शकता. तर आपलं हे लोड बेरिंगचं स्ट्रक्चर आहे, तर RCCमध्ये नाही, लोड बेरिंगमध्ये आपण खाली थप्पी आणि वरती कोडीमध्ये बांधकाम केलेलं आहे, तुम्हाला दिसून येईल सगळं. हे बघा अशा प्रकारे तुम्हाला जर पैशाची बचतच करायची असेल आणि कमी खर्चामध्ये जर घर बांधायचं असेल तर तुम्हाला मी प्रेफर करेन की तुम्ही लोड बेरिंग किंवा कॉलम टाकून कोडी बांधकाम करा, त्यामध्ये तुमचे खूप पैसे पण वाचवू शकतात. सिमेंट, चिरा आणि रेती तुम्हाला खूप कमी खर्चामध्ये मिळून जाईल. हे बघा, आणि तुमचे घराला जो लागणारा खर्च आहे तो खूप कमी होईल. तर अशा प्रकारे तुम्ही हे सगळं व्यवस्थित करू शकता. की आपण कमीत कमी खर्चामध्ये घर कसं बांधू शकतो किंवा आपल्याला जे खर्च घरासाठी आपण लाखो लाखो रुपये ओतत असतो ते आपण कमी खर्चामध्ये आपलं सुंदर छोटंसं आपलं घर आपण कसं बांधू शकतो. किंवा तुम्ही जर मोठं जर घर बांधणार असाल तरी ते पण तुम्ही व्यवस्थित पद्धतीने बांधू शकता. काही टेक्निक आहेत त्या तुम्ही यूज करा. आपण उगाच कुठे पण पैसा वायफळ खर्च करून उपयोग नाही. घराची मजबूती जर कमी खर्चामध्ये येत असेल तर आपल्याला जास्त पैसे घालून काही उपयोग नाही. तर मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे व्यवस्थित. आणि जर तुम्ही <clears throat> load bearing structure टाकत असाल तर तुम्ही व्यवस्थित कोडीमध्ये बांधकाम घ्या, व्यवस्थित सानमोडी वगैरे त्यांना ठेवायला सांगा जर तुमचे कोण ठेकेदार किंवा कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांना. आणि जर तुमची रिक्वायरमेंट थप्पीमध्येच आहे तर तुम्ही थप्पी बांधकाम करू शकता, त्यामध्ये तुम्हाला चिरा, सिमेंट, रेती वगैरे खूप जास्त प्रमाणात लागेल. तर तुम्हाला मी सगळं दाखवलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला ही व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.